Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राज्यात महिला आणि बालिकांवर अत्याचाराचं प्रमाण वाढलंय. यावर्षी जूनपर्यंत 2147 बालिकांवर अत्याचार करण्यात आले आहेत. महाराष्ट्रात महिला आणि बालिका मोठ्या प्रमाणावर बेपत्ता होत आहेत. अशावेळी हे महाविनाशी सरकार महिलांचं संरक्षण करण्यात पूर्णतः अपयशी ठरले, अशी टीका विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. तसेच महाराष्ट्रात बेरोजगारांची संख्या वाढत आहे, उद्योग बाहेर जात आहेत. त्यामुळे उद्योगमंत्र्यांनी श्वेतपत्रिका काढून गुजरातला किती उद्योग गेले ते सांगितलं पाहिजे, असं आवाहनही त्यांनी केलंय. नाशिक येथे काँग्रेस कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीनंतर विजय वडेट्टीवार बोलत होते. यावेळी त्यांनी महायुती सरकारच्या कारभाराची चिरफाड करत सरकारच्या अपयशाचा पाढा वाचलाय. विजय वडेट्टीवार म्हणाले की लोकसभेत लोकांनी महायुती सरकारला नाकारलं म्हणून महायुतीनं लाडकी बहीण योजना आणली. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये मतं मिळवण्यासाठी महायुतीचा हा प्रयत्न आहे. खरे तर 1500 रुपयांपेक्षा माता भगिनी चिमुकल्यांना संरक्षण देण्याची गरज आहे. महिलांवरील अत्याचार रोखण्यात महायुती सरकार अपयशी ठरलंय. हे अपयश झाकण्यासाठी अशा योजना आणल्या जात आहेत. जनता या महाविनाशी सरकारला विटली असून या महाविनाशी सरकारची नीतिमत्ता भ्रष्ट झाली असल्याचा हल्लाबोल विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. बेशुद्ध महायुतीला शुद्धीवर आणण्यासाठी येत्या 24 तारखेचा बंद यशस्वी करा असं आवाहन करत हा बंद राजकीय नसल्याचं श्री वडेट्टीवार यांनी यावेळी स्पष्ट केलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, नाशिक. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.